नाशिक पेसा कायद्याची अंमलबजावणी व्हावी तसेच पेसा कायद्याअंतर्गत भरती व्हावी प्रमुख मागणीसाठी नाशिकमध्ये आज मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. नाशिक तपोवन मैदानातून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. सहा किलोमीटर पायी चालत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात धडकणार आहे. माजी आमदार जे पी गावित यांच्या मार्गदर्शनाखाली या मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे.
एक मिनिट भाई, एक मिनिट, शॉट ले रहा.
जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत नाशिकमध्येच मुक्कामी राहणार असल्याचा इशारा मोर्चेकऱ्यांनी दिला. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.